नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली तीन हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली आठ हजार आठशे एकोणीस क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे आड अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली दहा हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक आले तेरा हजार क्विंटल. किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे अठ्ठ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.